नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पुण्याचे चितळे बंधूंसारखी फेमस बाकरवडी कशी बनवायची ते अगदी घरच्या घरी तुम्ही बघू शकता. जबरदस्त टेस्टी आणि मस्त अशी कुरकुरीत बाकरवडी आज आपण बनवणार आहोत. येथे मी घेतलेला आहे एक बाऊल, त्यामध्ये घ्यायचा आहे एक मेजरमेंटचा कप मैदा, एक छोटी वाटी बेसन पीठ आणि एक छोटी वाटी तांदळाचं पीठ. थोडासा ओवा घ्यायचा आहे जो हातावरती क्रश करायचा आहे अशा प्रकारे आणि त्यामध्ये घालायचा आहे. ओवा घातला की त्यामध्ये घालायचं आहे आता चवीनुसार मीठ. मस्त अशी कुरकुरीत बाकरवडी आज आपण बनवणार आहोत. मोयनसाठी इथे 2 चमचे तेल घालायचं आहे आणि छान असं हाताने मस्त मऊसर करून घ्यायचं आहे. असं हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे बघा, जेणेकरून त्याचा छान असा मऊसर लाडू बनला जाईल अशा प्रकारे ते बनवायचं आहे. छान असं बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट असं जसं आपल्याला पीठ लागतंय तसं बनलेलं आहे बघा. पीठ तयार झालं की आता त्यामध्ये घालायचं आहे पाणी. थोडं थोडं पाणी करून आपल्याला घट्टसर असा त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. मस्त मऊसर घट्टसर आणि पातळ बनवायचा नाही, घट्टच बनवायचा आहे. आपण छान असा गोळा इथे बनवून घेतलेला आहे बघा. एक 20 एक मिनिट आपण आता भिजत ठेवणार आहोत असाच. आता मी इथे घेतलेला एक कढाई, त्यामध्ये घालायचं आहे एक वाटी धनं, एक वाटी हवरी म्हणजेच पांढरे तीळ, थोडेसे जिरे, बडीशोप, खसखस 2 ते 3 चमचे. छान असं भाजून घ्यायचं आहे मस्त मस्त असं तडतडेपर्यंत भाजायचं आहे बघा. छान असा त्याला फ्लेवर आला पाहिजे. छान असं भाजलं तुम्ही बघू शकता, पूर्ण कलर चेंज झालेला आहे. काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचा आहे नारळाचा किस. बारीक नारळाचा किस मी इथे करून घेतलेला आहे बघा, तो घालायचा आहे एक वाटी. जबरदस्त टेस्टी असं लागतं बघा या नारळाच्या किसामुळे. तोही लालसर भाजून आपण इथे घेतलेला आहे. आता मी ते मिश्रण सर्व एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. सगळं छान असं बारीकसर दळून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट, शेव, बारीक शेव, चवीनुसार थोडीशी साखर, गरम मसाला आणि मीठही घालायचं आहे बघा. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचाभर टोमॅटो सॉस घातलेला आहे बघा. तुमच्याकडे जर चिंचेचं पाणी असेल तर तेही तुम्ही इथे वापरू शकता किंवा चटणी वापरू शकता. आता इकडे आपलं छान पीठही भिजवून झालेलं आहे.
तुम्ही बघू शकता छान असं पीठ भिजलेलं आहे बघा. आता त्याचं 3 पोर्शनमध्ये आपण भाग करायचे आहेत. छान असा एक गोळा घ्यायचा आहे. गोळा घेतला की त्याची एक चपाती आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे बघा. छान अशी पातळसर चपाती लाटायची आहे, जास्त जाड ठेवायची नाही कारण त्याची टेस्ट लागणार नाही. छान अशी लाटून घेतली की आता त्यावरती चिंचेची चटणी लावायची आहे बघा. खूप जबरदस्त अशी टेस्ट लागते, अगदी चितळे बंधूंसारखी आज बाकरवडी आपण इथे बनवणार आहोत बघा, सेम टेस्टनी. आता आपण जे मिश्रण बनवलेलं होतं त्यामध्ये मी थोडीशी शेव घातलेली आहे बारीक. आता सर्व मिश्रण हे व्यवस्थित दाटसर पसरवून घ्यायचं आहे बघा. त्यामध्ये आपण जे शेव टाकतो त्यामुळे आणखी ही टेस्ट त्याची आणखी छान लागते. सर्व बाजूनी व्यवस्थित पसरवून घेतलं की ते असं हाताने थोडंसं प्रेस करायचं. तुम्ही बघू शकता छान असं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता हळूहळू थोडंसं गुंडाळत चालायचं आहे. एकदम असं घट्ट गुंडाळायचं आहे बघा, कारण त्याच्या लेयर्स निसटणार नाही. असं जास्त असं दाबत दाबत गुंडाळायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी एक त्याची लेअर तयार झालेली आहे बघा. छान असे एक गुंडाळून घेतलेलं आहे सर्व व्यवस्थित. आपण थोड्याशा साईड दाबून घेतलेल्या आहेत. आता अशा प्रकारे कट करत चालायचं आहे बारीक बारीक वड्या. सेम आकाराच्या कट करायच्या आहेत बघा, जेणेकरून आपली वडी ही सेम आकाराची बनली जाईल. तुम्ही बघू शकता मस्त अशी दिसत आहे. थोडीशी वडी घेऊन अशी हातावरती प्रेस करायची आहे. अशाच प्रकारे सर्व वड्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत बघा. हळूवारपणे अशा हातावरती थोड्याशा प्रेस करायच्या, मस्त अशा दिसत आहे बघा. अशाच चमचमीत रेसिपीसाठी दिपाली शिंदे ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व वड्या मी येथे बनवून घेतलेल्या आहेत. आता मी इथे तेल ठेवलेलं आहे तळण्यासाठी. आता एक एक वडी त्यामध्ये सोडत चालायची आहे. तेल छान असं कडकडीत मी इथे तापून घेतलेलं आहे बघा.
मस्त असा ब्राऊनसर कलर येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचं आहे. मस्त तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसत आहे. सेम जशी अगदी टेस्टी अशी बाकरवडी आपली तयार आहे बघा. छान अशा लेअर पडलेल्या आहे, मसालाही छान असा दिसतोय आणि छान अशा वडी ही आपली कुरकुरीत येथे तयार आहे. तुम्ही बघू शकता, मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. अशाच प्रकारे पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. एन्जॉय.